चला आता आतमध्ये जाऊन बघू काय काय आहे आणि मला काय घ्यायचं आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवते, सांगते. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचा स्वयंपाक करते तर कोबी कापून घेतला मी. कोबी कापल्यानंतर पण मी पाणी टाकून तो स्वच्छ धुवून घेत असते, कारण त्याला बरीच औषधांची फवारणी केलेली असते. एकदा दोनदा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि एका डिशमध्ये ना थोडीशी हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ पण मी भिजत टाकली. डाळ घालून कोबी छान लागतो. आता कोबीची भाजी साध्या सिंपल पद्धतीमध्येच करते. कढईमध्ये तेलामध्ये जिरा आणि मोहरी टाकली फोडणीला, त्यामध्येच आता हळद पावडर, धने पावडर आणि गोडा मसाला टाकते मी. सुक्या भाज्यांना तुम्ही ना हा गोडा मसाला वापरू शकतात, खूप टेस्टी होतात भाज्या. हिरवी मिरचीच्या भाज्या असतात ना त्यासाठी वापरायचा. तर आता हे सर्व काही मसाले छान तेलात परतवून घेतले आणि यामध्ये धुतलेला कोबी, भिजवलेली चणा डाळ पण टाकायची. सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं तेलामध्ये आणि पाणी न टाकताच ही भाजी ना वाफेवरती 15-1 मिनटं ना मंद आचेवरती भाजी शिजू द्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकायचं, कोथिंबीर असली तर कोथिंबीर पण टाकू शकता. चला एकीकडे स्वयंपाक चालू आहे आणि दुसरीकडे मी ना लिंबू सरबत बनवते. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एक ताई आलेल्या आहे आपल्या सबस्क्रायबर, तर त्यांना आहे ना मसाले घ्यायचे होते, कुरडई, वडे, पापड ते पण त्यांना घ्यायचं होतं. तर त्या स्वतःच गाडी घेऊन आलेल्या आहे, फोर व्हीलर त्यांची, आणि पुढे हॉलमध्ये बसलेले आहे. तर राहुल त्यांना मसाले काढून देतोय आणि मी त्यांच्यासाठी ना मस्त थंडगार लिंबू सरबत बनवते. याआधी पण त्यांनी माझे मसाले घेतलेले तर त्या पुन्हा आल्या, त्यांना खूप आवडले, तर परत त्यांना मसाले घ्यायचे होते. आता खूप साऱ्या ताईंनी माझे मसाले घेतलेले, तर मला कमेंटमध्ये तसं सांगत जा तुम्हाला मसाला आवडला की नाही आवडला, कारण तुमच्या कमेंट वाचल्यानंतर बाकीच्यांना पण समजतं की मसाला खरंच कसा आहे. काहींना थोडासा महाग वाटतो, पण मी क्वालिटी चांगली ठेवलेली आहे, डुप्लिकेट वस्तू वापरलेल्या नाही आहे. तुम्ही कोणतीही वस्तू मार्केटमध्ये घेता तर त्यामध्ये तुम्हाला 2-3 प्रकार मिळतात, हलके भारी. तसंच माझं पण आहे, मसाल्याचे खडे मसाले असो किंवा मिरची असो, खोबरं असो, कांदा असो, सर्वच मी चांगल्या प्रकाराचा आणते आणि तुम्हाला दाखवून करत असते. तसं तर मी हलक्या वस्तू आणून पण कमी भावामध्ये पण मसाला बनवू शकते, पण मला तसं करायचं नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते आधी तुम्ही थोडाच मसाला घ्या, पाव किलोच घ्या, तुम्हाला आवडला तर तुम्ही नंतर मला ऑर्डर द्या, पण खाऊन बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तुम्ही बरेच प्रकारचे मसाले आणून बघतात, तर माझाही मसाला एक वेळेस तुम्ही अवश्य घेऊन बघा. मसाला घेण्यासाठी तुम्हाला रोजच्या व्हिडिओखाली एक लिंक दिलेली असेल, तिथे जाऊन तुम्ही सर्व मसाले चेक करू शकतात, भाव पण तिथे दिलेला असतो. कॉल बोलता बोलता पण काम चालू राहतं असं आमचं. <laughs> तर ह्या ताई आलेल्या आहे, त्यांना मसाले घ्यायचे, वडे पापड सर्व घेतलंय ना? हां, मसाला या आधी पण घेतलाय ना तुम्ही? कसा आहे मसाला आमचा? भाज्या आवडल्या?
तुमच्याच मसाल्याची भाजी करता. खूप छान आहे.
हां.
एकदम टेस्ट आहे मसाल्याला. परत आलो आम्ही जळगावून घ्यायला.
परत आले ते मसाला घ्यायला, तर त्यांना मसाला खूप आवडला. कांदा घातलेला काळा मसाला घेतला होता आधी, आता बिना कांदा घातलेला लागतोय. आणि हळद पावडर घेत आहे आणि वडे पापड सर्व काही सागर भाऊने आणून दिलं त्यांना.
मावशींनी गणपतीसाठी आणले का मिठाई?
अरे त्यांनी आपल्यासाठी आणली, पण मी बाप्पाजवळ ठेवलं जरा वेळ आणि तुला आवडतात म्हणून बघ ना काय आणलं. त्यांना माहिती नव्हतं.
माहिती नव्हतं का त्यांना?
नाही नाही, त्या बोलल्या मी नाही बघितलं व्हिडिओमध्ये, तू बोलला ना त्या दिवशी
सकाळी काल द्राक्ष आणले का? सकाळी संपले 1 किलो.
अरे 1 किलो रोज नाही खाऊ.
मावशींनी द्राक्ष आणले, जरा मोठे वाटताय, मस्त आहे.
छान आहे रे, खूप मोठे मोठे आहे ना. पाण्यात टाक आता ते धुवायला आणि एवढे संध्याकाळपर्यंत खतम.
संपून जातील.
अरे काय.
मावशींचा धन्यवाद.
तुम्हाला मिठाई आहे, त्यांनी मिठाई पण आणली ना. ते बाप्पांजवळ बॉक्स ठेवले.
मावशींचा धन्यवाद, मावशींनी मला द्राक्ष आणले.
घरीच मावशींना म्हणायचं ना मग धन्यवाद, तुला माहिती नव्हतं का?
हा, ते काकांना मी ते डायरेक्शन दाखवत होतं ना ती मॅपची.
बरं आता पाण्यात टाक धुवायला.
नंतर लक्षात नाही. मिठाई त्यांनी मस्त
जळगावची मिठाई आहे ना, हा, त्या बोलल्या आमच्या जळगावला आहे ना ही मिठाई खूप फेमस आहे, म्हणून मी घेऊन आले तुमच्यासाठी.
फेमस वाटते मला ही.
आमचा खवय्या आहे हा. काही आणू नका पण खायला, मात्र काही आणलं तरी तो खाणार. अरे वा, छान आहे छान आहे.
थोडीशी लांब होतं ना.
खाय ना बाबा, छान आहे ना.
मावशींनी खरंच एकदम मस्त मिठाई आणलेली आहे, एक नंबर बरं का.
चला सर्व काही घरातले कामं आवरले, स्वयंपाक झाला, त्यांचं दोघांचं जेवण झालं. माझा उपवास आहे तर मी मार्केटमध्ये जाऊन उसाचा रस घेणार आहे थंडगार, कारण आज प्रदोष आहे ना, तर चालतो रस. आणि मी व्हाईट साडी नेसली, थोडंसं फ्रेश झाली, आवरलं आणि आता आम्ही एका शॉपमध्ये चाललो आहे. कशासाठी तिकडे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला. सिन्नरमधलं घुंगरू फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स मॉल आहे, तर राहुल आणि मी आलो आहे. चला आता आतमध्ये जाऊन बघू काय काय आहे आणि मला काय घ्यायचं आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवते, सांगते. तर या ठिकाणी मला खूप सारे कूलर दिसत आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल मी कूलर बघण्यासाठी आली आहे. तर ह्या शॉपमध्ये ना मी याआधी पण आली होती, पण ते शॉप इथे नव्हतं, मार्केटमध्ये होतं. थोडंसं छोटं असल्यामुळे त्यांनी ते इकडे शिफ्ट केलं आहे. त्या भाऊंना बोलवणार, ते दाखवणार आहे आपल्याला. राहुल, तुला कोणतं आवडलं?
म्हणजे असं आहे, ते थोडे जास्त मोठे आहे आणि हे थोडे जास्त छोटे आहे.
ते खूप मोठे, ते नको. हे खूप
तर ते थोडं इकडून तर ते स्टायलिश वाटतं नाही का?
कोणतं ते आवडलं?
दिसायला पण, लुकला पण मस्त आहे.
थोडं युनिक वाटतंय ना ते.
आणि ते 90 लिटरचं आहे. 90 लिटर पाणी बसतं त्याच्यात. त्याच्यामुळे मला ते आवडलं आहे.
छान आहे.
तुला कोणतं आवडलं?
मला पण हेच आवडलंय, थोडंसं युनिक वाटतंय आणि डिझाईन याची कलर पण असा व्हाईट ग्रे माझा आवडीचा कलर आहे. <laughs> कलरपेक्षा खरं कंपनी चांगली असली पाहिजे. आणि 90 लिटर आहे ना ते, लिटरवर पण असतं.
90.
तर म्हटलं चला ह्या वर्षी कूलर घेऊन टाकू, कारण फॅनची हवा आहे ना उन्हाळ्यात पण आहे ना गरम लागते आणि खूप गरम होतं. तर म्हटलं राहुलला चला आपण आता खूप गरम व्हायला लागलेलं आहे, कडक ऊन आहे बाहेर. हे बघा किती कडक ऊन आहे, म्हणून आम्ही आज वेळ काढून आलोय कूलर बघण्यासाठी. आणि आतमध्ये बऱ्याच वस्तू आहे, त्या पण बघू. शिफ्ट झाले इकडे.
हो, त्यावेळेस 3000 स्क्वेअर फूट होतं, आता तब्बल 12,000 स्क्वेअर फूटचा आपण मॉल केला.
हा हा का
म्हणजे खाली ज्यावेळेस आपल्याला छोटं पडायचं, आता संपूर्ण वस्तू एकाच छताखाली आल्या.
वरती पण आहे वाटतं
हो, वरती सोफा सेक्शन आहे, देवघर आहे, डायनिंग टेबल, हो सर्व.
सर्व आहे.
चला तुम्हाला वरती दाखव.
चप्पल काढू का? कसलं आहे ना तुम्ही? फॅन आहे इथे. इकडे पण कूलर आहे वाटतं ना.
इकडे cooler, TV section, fridge section, हे मेटल कपाट, त्या साईडने फर्निचरचे कपाट, फर्निचरचे बेड सर्व ठेवले.
उन्हाळा आला की बरेच जण कूलर, फॅन, AC लावून घेतात. आता माझ्या घरामध्ये बिझनेस चालू आहे मसाले लाडू, त्यामुळे मी AC काही लावू शकत नाही आहे हॉलमध्ये, कारण सर्व काही खिडक्या दरवाजे ओपन ठेवावे लागतात दिवसभर. त्यामुळे म्हटलं चला कूलरच घेऊ, कारण फॅनची हवा पण कधी कधी गरम लागते ना, त्यामुळे आम्ही इथे पण बरेच बघितले. म्हणून आम्ही आतमध्ये आलोय बघायला. बजाज कंपनीचं पण आहे, तर बजाज कंपनी पण छान असते. हे बघा, हे पण आवडलं मला. म्हटलं आलोय तर काय काय बघून घेऊ. कसं आहे इथून आहे ना आम्ही मागे म्हणजे त्यांच्या शॉपमधून आहे ना कपाट नेलं होतं. वरती जायचं का रे? सोफे वगैरे बघून येऊ.
हा, चल ना.
<laughs> चला, आमचा सोफा पण आहे ना थोडासा खराब झालाय, तर बघू.
जे बघायचं ते बघ.
घेणार नाही लगेच, पण बघायला काय हरकत आहे, आलोय तर. हां, बरंच मोठं आहे ही शॉप.
12,000 स्क्वेअर फूट.
तुला कधीचा सोफा बघायचा होता? राहुलचा कधीचा चाललं सोफा बघायला चाल.
नाही, मी बघितले इथे.
<laughs>
कमी रेंजपासून जास्त रेंजपर्यंत सर्व ठेवलंय.
हा का?
जसं की लोक काय म्हणतात की नाही नाही मोठं काचेचं मॉल दिसतंय, मग जाणं थोडंसं अडचण.
हा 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 हा.
मिडल क्लास म्हणजे आपल्यासारखे लोक विचार करतात का नाही भाऊ घुसलं पाहिजे का नाही.
<laughs>
त्याच्यामुळे आपण पहिला तर सर्वांचाच विचार केलाय. कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंत सर्व ठेवले. म्हणजे लोकांना पूर्वी नाशिकला पुण्याला जायला लागायचं मटेरियल घ्यायला, आपण सगळं एकाच ठिकाणी सगळं जे काही सगळं काही ठेवलं.
हा, छान आहे सोफे पण मस्त आहे.
आमचा सोफा तसा खराबच झालेला आहे.
आता बदलायचं ना आपल्याला.
बदलू आता हळूहळू.
हे काय प्रीमियम क्वालिटी.
आमच्या घरात ठेवायला अडचण झालेली आहे सध्या.
आणि मेन म्हणजे आपण हे जरी कुशनचे जरी सोफे असले ना, आपण कस्टमाइज बनवून देतोय.
खूप छान आहे, मोठे. छान वाटतोय बसायला पण, आरामदायक वाटतोय असा. खूप मोठा आहे, याला हॉल पण खूप मोठा लागेल. मस्त आहे, छान आहे हा सोफा. इथे प्राइस आहे ना
हो, प्रत्येकाचे फील वेगवेगळे आहे. तुम्ही प्रत्येकावर बसा.
सर्व काही देवारे पण आहे.
हो, सर्व देवघर सर्व.
इकडे डायनिंग टेबल आहे का?
नाही, 80 पॉईंट.
ती पॉइंट आहे.
हो, डायनिंग सेक्शन समोर आहे. ग्लासवालं, मार्बलवालं सर्व, ऑफिस चेअर वगैरे सर्व आहे. हो.
ते फ्रीज आहे
हो, कस्टमरचं पॅकिंग केलेलं.
या साईजमध्ये आहे ना.
हो.
छान आहे, डबल डोअरचं फ्रीज पण आहे. साईजनुसार पण आहे ना.
हो.
या मॉलमध्ये ना सर्वच प्रकारच्या वस्तू आम्हाला बघायला मिळाल्या. लोखंडी कपाट, फर्निचरमध्ये पण कपाट, दिवाण, शोकेश, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सर्व काही. तर घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स फर्निचरचं हे मॉल आहे ना बऱ्याच वर्षांपासून सिन्नरमध्ये आहे. पण आता सध्या त्यांनी आडव्या फाटा रोडला सिन्नरमध्ये मॉल घेतलेला आहे मोठा आणि तिथे ह्या सर्व काही वस्तू ठेवलेल्या आहे विक्रीसाठी. तर इथे तुम्ही रोख कॅशमध्ये किंवा मग फायनान्सवरती सुद्धा सर्व काही घेऊ शकता. या शॉपमध्ये ना बऱ्याच वस्तू आहे, बऱ्याच फर्निचर किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू सर्वच आहे. दिवाण, कपाट, फ्रीज, शोकेस, सोफा सर्व बघितलं आम्ही. म्हटलं चला आता आलोय तर बघून घेऊ नवीन नवीन काय आलेलं आहे, कारण जुन्या दुकानामध्ये पण आम्ही गेलो होतो तेव्हा कपाट घेतलं होतं. तर यावेळेस आता इथूनच कूलर घेतोय. तर हे सिन्नरमधलं सुप्रसिद्ध असं मॉल आहे. फर्निचर इलेक्ट्रॉनिक वस्तू सर्व काही इथं मिळतात. तर म्हटलं चला आलोय तर तुम्हाला पण दाखवून देऊ. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच इथे येऊन भेट द्या. खूप छान छान व्हरायटीमध्ये सर्वच प्रकारचे फर्निचर आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू इथं उपलब्ध आहे. आणि ते बनवून पण देतात ना तुम्ही? कारण आमचं कपाट तुम्ही बनवून दिलं होतं.
हो. हो, कस्टमाइज बनवून देतो आपण.
कस्टमाइज बनवून पण देतात, म्हणजे जसा तुम्हाला सोफा पाहिजे तसं पण बनवून देतात. तर म्हटलं चला आलोय तर थोडीशी माहिती पण घेऊ त्यांच्याकडून, आणि तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर इथे येऊन नक्कीच त्यांना भेट द्या. तर हे भाऊनी सर्व काही मला दाखवलं. तर चला म्हटलं ह्यावेळेस मी कूलर घेते, पुढच्या वेळेस येऊ सोफा घ्यायला. <laughs> मला आणि राहुलला आहे ना हे आवडलंय, तर आता थोडीशी माहिती देतील हे भाऊ आम्हाला त्याची.
हे जे आहे ना युनिक प्लस कंपनीचं कूलर आहे, हे 90 लिटर कॅपॅसिटीचं आहे.
हा
याचं मेन युनिक म्हणजे की याची जी ग्लास आहे ही टपन आहे आणि प्लस याचा जो डोर आहे ना हा हायड्रोलिक आहे. हा एवढा भारी आहे, याच्यात ज्यावेळेस तुम्ही पाणी टाकशाल, बरोबर, पाणी टाकल्यानंतर हा पंप तुमचं पाणी वरती घेऊन येणार.
हा
पाणी ज्यावेळेस वरती घेऊन येणार आहे तर पूर्ण भरणार. हे पाणी याच्यात हे जे होल दिले याच्यात ते पाणी जाणार.
हा
ते पाणी गेल्यानंतर जे हनी पंप्स आहे साईडचे, हे रेडिएटर सारखे आपले हनी पंप्स असतात जे हवा स्कॅच करतात, ते ओले झाले ना तुमची हवा डबल गार फेकणार. प्लस याच्यात अजून युनिक प्लस असं आहे की याच्यात तुम्ही बर्फ सुद्धा यूज करू शकता. म्हणजे बर्फ टाकला, पाणी ज्या अजून पाणी गार होणार, अजून हवा फेकणार.
गार
प्लस इथं तर पॉवर ऑन ऑफचं बटन आहे, इथं स्विंगचं बटन आहे, हे जे आहे हे मधले जे पिन्स आहे हे स्विंग हे होणार नाही, काही नाही होता, ते ओपन पण होता मशीननी आणि असं पण हाताने पण होता, बटननी पण होता ना, हाताने पण होता.
हे ओपन कसं होणार आहे? हातानेच करावं लागतं होतं का? नाही नाही, बटन आहे का हातानेच करावं?
काय होतं ज्यावेळेस काही वेळेस खाली होता, हे आता चालू इलेक्ट्रिक केलं का काही वेळेस हा हे माहिती काही लोक खाली झोपतात, त्यावेळेस तुम्ही ना असं खाली हवा देऊ शकता, काही लोक वरती झोपतात याच्यावर, तुम्ही याच्यावर झोपू शकता.
मग बटनचं कसं त्यावेळेस? हा हा, ते माहिती आहे. आमच्याकडे होतं 10 वर्षापूर्वी.
हो <laughs>
आम्ही 10 वर्षापूर्वीच वापरलेलं आहे, पण ते तेव्हा खराब झालं.
नाही, पण आता टेक्नॉलॉजी वेगवेगळी आली ना, त्यावेळेस पाणी आता याचा जो डोर आहे हा हायड्रोलिक आहे, जसं तुमच्या वॉशिंग मशीन जातं तसं त्याचा डोर बेस्ट आहे एकदम.
आता वेगळं वेगळं आलेलं. छान आहे, मस्त आहे, कंपनी पण चांगली आहे आणि माहिती पण सांगितली ना, तर हे जरा आवडलंय मला. मग आता पॅकिंग करून पाठवून द्याल का?
मी तुम्हाला पॅक पीस देणार, माझ्याकडे पॅक पीस यायचे बरोबर.
हा ना, आहे ना,
हो, एक एक कूलरचे कमीत कमी 50-50 पीस पॅक आहे आपल्या,
चालेल, ठीक आहे. म्हणजे तुम्ही स्वतः पाठवू शकता, आम्हाला घेऊन जायला द्याल ना?
ते पाठवून देणार. आता का तुम्ही आमचे रेग्युलर कस्टमर म्हटलं पाठवणार.
कूलरची सर्व काही माहिती घेतली आम्ही, पण ते ना बोलले सकाळी पाठवून देऊ आम्ही, तर रात्रीला काही ते आलं नाही घरी. आता मार्केटमध्येच आम्ही ते ऊसाचा रस घ्यायचा होता, तर गुऱ्हाळामध्ये आलो. ऊसाचा रस मला खूप आवडतो आणि समोरच मला हडेकडे दिसले, तर याला आम्ही ना हडेकडेच म्हणतो. हे साखरेचे बनवलेले असतात आणि आता गुढीपाडव्याचा सण येणारच आहे, तर त्यासाठी बरेच जण घेतात आणि मला घ्यायची होती. तर मी कानिफनाथांची पालखी येणार आहे आमच्याकडे 13 तारखेला होळीच्या दिवशी, तर त्या पालखीसाठी आणि काठीसाठी ही माळ आणि कडं घेते, पण मला भगव्या रंगामध्ये पाहिजे होतं ना, त्यामुळे मग मी दुसऱ्या ठिकाणी बघितले तर मला मिळालं, तर मग मी ते दोन्ही घेतलं. आणि येताना सफेद फुलं पण आणली शेवंतीची. आज प्रदोष आहे ना, प्रदोषच्या दिवशी महादेवांना सफेद फुल वाहणं चांगलं असतं, पण मी सर्वच देवांना सफेद फुल वाहते. तर सर्वात आधी गणपती बाप्पांना वाहिली. सकाळी तर रोज पूजा होत असते आपली, पण फुलांशिवाय पूजा आहे ना अपुरी अपुरीच वाटते मला, त्यामुळे म्हटलं चला 4-5 वाजता मी मार्केटला गेले तर फुलं घेऊन आली. आणि माझे गणपती बाप्पा तुम्हाला सर्वांनाच खूप आवडतात ना, तर एका ताईंनी ना बाप्पांसाठी 500 रुपये पाठवलेले प्रसाद मोदक घेण्यासाठी. तर म्हटलं चला येत्या चतुर्थीला आहे ना तर मी घेईल त्यांच्या पैशांनी मोदक. आमचे बाप्पा आहे ना आम्ही जे पण बोलू ना ते सर्व काही ऐकतात. म्हणजे आपल्या चांगल्या अंतकरणाने आपण निर्मळ मनाने जर बाप्पांशी काही बोललो तर खरंच बाप्पा आपली इच्छा पूर्ण करतात. चला आता देवघरात पण माझे सर्व काही इष्टदैवत, आराध्य दैवत, कुलस्वामिनी, सर्व देवी देवतांना सफेदच फुलं वाहिले आज मी. तर चला छान वाटतंय ना फुलं वाहिल्यानंतर देवघर असं भरून दिसतंय आणि खूप छान मस्त प्रसन्न वाटतं. तर माझी साधी सिंपलच पूजा असते प्रदोषची, कारण कायमस्वरूपी मी ते प्रदोष व्रत करत असते. संध्याकाळची देवपूजा माझी झाली, आता स्वयंपाकाची तयारी करते. तर मी मार्केटमधूनच येताना आहे ना मेथीची भाजी घेऊन आली 2 जुडी. तर डाळ भात मेथीची भाजी असा स्वयंपाक बनवायचा होता.
इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे वरण बनवायला आणि मेथीची भाजी पण स्वच्छ निवडून धुतली, कणिक भिजवली. कुकरमध्ये आता इथे राईस आणि डाळ सोबतच लावायचा आहे. आणि इथे लाल मिरच्या थोड्याशा कुटून घेते भाजीसाठी. हिरवी मिरची संपलेली आहे ना, त्यामुळे मग लाल मिरच्याच टाकते मी आता भाजीला आणि डाळीला पण. तर आज आहे ना घरी एक खास व्यक्ती येणार आहे, तर तुम्हाला समजेल कोण आहे थोड्या वेळाने. तर चला मी स्वयंपाक बनवते, त्या व्यक्तीला जेवायचं आहे म्हणून स्वयंपाक बनवायचा आहे लवकर.
सध्या आता मी ना मिक्सरचा वापर थोडा कमी करते आणि दगडी खलबत्त्याचा वापर करत असते. यामध्ये ना लसणाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी खूप पटकन होते आणि चवीला पण छान लागते. तर यामध्ये मी आता लाल मिरच्या आणि ओला लसूण होता तो थोडासा कुटून घेतला, त्यामध्येच शेंगदाणे टाकले. भाजलेले शेंगदाणे पण टाकू शकता, पण मी आता कच्चेच वापरते, तर भाजले नाही मी. आणि यामध्येच मीठ टाकायचं थोडंसं, मिठामुळे पटकन बारीक होतं. तर खूप छान मस्त झालेली होती, खूप जास्त बारीक नाही, थोडीशी जाडसरच मी कुटून घेतली, अशीच आम्हाला आवडते. आणि तेलामध्ये थोडीशी फ्राय करायची. डाळ भातासोबत तोंडी लावायला केली मी. कढईमध्ये इथे सुकी मेथीची भाजी केली आहे आणि शेजारच्या शेगडीवरती डाळ भाताचा कुकर लावलेला होता.
हॅलो हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. या सगळेजण जेवण करायला.
गुड इव्हिनिंग नाही, आता रात्र झाली.
अगं 8 वाजले, 9 वाजले, 9.
8:30. आज आपली खास व्यक्ती कोण आहे बघितलं ना? माझ्या हातचं खायचं होतं म्हणून आली, सांग ना सर्वांना.
मला खूप मम्मीच्या हातचं खायची इच्छा झाली होती, म्हणून मी आज जेवायला आली आहे.
हा हा <laughs> आणि कोणीच म्हणू नका पूजाला की जाडी दिसते असं.
तुम्ही पण या सगळे जेवायला. हा, कारण मी स्लीवलेस घातले त्याच्यामध्ये मी जाडीच दिसते.
हा हा, त्यामुळे ना जेवू द्या तिला निवांत.
चला. हां, हे बघा, मस्त डाळ झालेली आहे, भात झालेला आहे, भाजी. तिकडे पूजाला शेंगदाणा चटणी खायची होती आणि बटाटवडे पण
मी घेऊन आली आहे.
ती घेऊन आली आहे आमच्या तब्येती वाढवू नको.
तुम्हाला. <laughs> डाळ डाळ दे ना इकडं.
डाळ. चला, आता आहे ना जेवण करते, परत बोलते तुमच्याशी. तारक मेहता चालू आहे, कारण आमच्या भाऊला तसं जेवण जात नाही.
बापरे, लय पोट भरलं, झोप येते मला आता.
मग जा झोपायला घरी.
चालले मी आता आमच्या घरी. उद्या येईल मी परत. दिंडी येणार आहे ना?
परवा 13 तारखेला.
हा, मी सुट्टी टाकली 13 तारखेला. 13ला सुट्टी टाकली, 14ला सुट्टी टाकली आहे, म्हटली येते. चला मग मी जाते, म्हणजे मी परत येईल.
चला.
माझी बॅग.
घे. अरे, तुझं पोट नाही भरलं का? अरे काय?
अरे, तू रात्रीचे द्राक्ष खातो का? रात्रीचे नाही.
का बरं?
रात्री नाही खाती, सकाळी उठल्या उठल्या खायचे द्राक्ष, पोट साफ होतं.
येऊ का मी? येऊ का मी?
निघा.
दार उघडून देते का ग?
मग आता जायचंच आहे तुला.
बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
थांब म्हटले तर थांबत नाही.
उद्या लवकरच.
हा.
कर बंद.
पूजा गेली आता तिच्या घरी. चला, आता मी पण व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि उद्या खूप काम आहे मला, कारण परवा आमच्याकडे ना कानिफनाथाची पालखी येणार आहे, तर त्या भाविकांसाठी मला जेवण बनवायचं असतं, तर त्याचीच तयारी राहणार आहे उद्याला. तर तुम्हाला व्हिडिओ येईल तो पण. चला, बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.